उपवासाची अगदी मऊसूत पांढरी शुभ्र फुलपाखरासारखी इडली आणि वरून ही चटपटीत उपवासाची चटणी अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. आणि ही पहा, तुम्ही पाहू शकता अगदी सहज निघते आणि खूप छान अशा ह्या उपवासाच्या इडल्या आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, आपणा सर्वांचे हेल्दी कुकिंगमध्ये खूप खूप स्वागत आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, फक्त दोन ते तीन वस्तूमध्ये झालेली आहे. तर आपण रेसिपी पूर्ण पहा. इथे एक वाटी भ भगर घेतलेली आहे आणि एक पाव वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे. एक दोन पाण्याने भगर आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि एक चार ते पाच याला चार ते पाच तास भिजत ठेवा, नाहीतर तुम्ही सकाळी करायची असेल तर रात्री भिजत ठेवा. आणि साबुदाणाही आपल्याला स्वच्छ धुवून भिजत ठेवायचा आहे. पाहू शकता एक चार ते पाच तासानंतर छान अगदी साबुदाणा फुललेला आहे. इथे मी वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि अतिरिक्त असं पाणी घालू नका, जेवढं पाणी म्हणजे अगदी कमीत कमी पाणी घाला. आणि हा साबुदाणाही याच्यामध्ये मिक्सरमध्ये घालून घेतलेला आहे आणि पाहू शकता एकदम जास्त छान फुललेला आहे. इथे एक दोन चमचे मी घट्ट दही घातलेला आहे. थोडंसं आंबट असेल तर चालेल, पण जास्त पाणी असलेलं दही घालू नका, नाहीतर मिश्रण पातळ होईल. तर हे आपल्याला मऊसूत असं छान असं वाटून घ्यायचं आहे आणि फक्त पाचच मिनिटं आपल्याला याला रेस्ट द्यायची आहे, म्हणजे ते मिश्रण सर्व असं सेट होतं. आणि जर मिश्रण तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल ना, तर यामध्ये थोडंसं राजगिरा किंवा भगर पीठ तुम्ही दोन ते तीन चमचे घालू शकता. इथे एक चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा इनो घातलेला आहे. हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. सर्व छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला लगेचच इडली करायला घ्यायची आहे. इथे मी एक मिनी छोटी अगदी छोट्या इडलीचं स्टँड घेतलेलं आहे, तुम्ही रेग्युलरही घेऊ शकता. याला मी थोडंसं तुपाने देसी तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि एक एक चमचा याच्यामध्ये आपल्याला हे भरायचं आहे. मैत्रिणींनो, ही इडली नक्की करून पहा, अतिशय छान होते आणि अगदी पोटभरीची आहे. तुम्हाला दिवसभर अगदी पोट भरल्यासारखे होते. इथे मी नॉर्मल भांड्यालाही तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्येही इडलीचं थोडं थोडं मिश्रण घातलेलं आहे. अगदी मऊसूत अगदी छान फुलतात ह्या इडल्या आणि फुलपाखरासारख्या होतात. अगदी तुम्हाला साबुदाणा खाऊन जर ॲसिडिटी वगैरे होत असेल तर ही ह्या प्रकारची इडली करून बघा, दिवसभर अगदी पोट भरल्यासारखं वाटतं आणि इवन मुलांनाही किंवा घरातील सर्वांनाही आवडेल. तर ह्या सर्व मी इडली भरून घेतलेल्या आहेत स्टँड आणि एक दहा ते पंधरा मिनटं, पाच मिनटं फुल गॅसवर आणि दहा ते पंधरा मिनटं मीडियम गॅसवरही घ्या. इथे मी चटणी करत आहे. तर काही मिरच्या गरम पाण्यामध्ये थोड्याशा भिजत ठेवलेल्या होत्या, मिक्सरमध्ये खोबरं, मिरच्या, शेंगदाणे, मीठ आणि थोडंसं एक दोन चमचे दही घालून हे छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी काश्मीरी रेड चिली जी असते ना ती गरम पाण्यामध्ये थोडीशी भिजत ठेवलेली होती. पाहू शकता किती सुंदर डेलिशियस चटणी दिसत आहे आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. आणि वरून ही चटपटीत होण्यासाठी याच्यावर एक तुपामध्ये मिरचीचा तडका दिलेला आहे. तुमच्याकडे जिरे चालत असतील तर जिऱ्याचा तडका द्या. पाहू शकता किती सुंदर इडली झालेली आहे. अगदी छान फुलते, एवढी कापसासारखी अगदी मऊ लुसलुसीत इडली होते आणि सर्वांना खूप आवडेल. तुमच्या घरातील एक ब्रेकफास्ट किंवा डिनरची ही रेसिपी होऊ शकते. पाहू शकता किती स्पंजी झालेली आहे. तर या नवरात्रीमध्ये उपवासाला ही इडलीची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. घरातील सर्वांनाही आवडेल. अगदी सुंदर होतात इडल्या आणि अजिबात बिघडत नाही, अजिबात त्रास नाही आहे. म्हणजे तुम्ही एक चार ते पाच तुमच्याकडे जर भिजवलेलं असेल साबुदाणा आणि वरई तर ही पटकन होणारी रेसिपी आहे. तसेच याचे तुम्ही धिरडी, अप्पे किंवा उताप्पा सुद्धा करू शकता. आणि एकदा माझ्या सांगण्याप्रमाणे ही रेसिपी तुम्ही नवरात्रीमध्ये किंवा इतर कोणत्याही उपवासाला करून पहा. अतिशय टेस्टी होते आणि ही चटणीची रेसिपी तर अतिशय सुंदर लागते. पाहू शकता आपण ह्या ज्या नॉर्मल मोठ्या इडल्या केलेल्या आहेत त्याही अगदी सहज निघतात आणि किती मऊ झालेल्या आहेत, एकदम छान टम्म फुगलेल्या होत्या. आणि एक दोन ते तीन इडली खाल्ली तरी तुमचं अगदी पोट भरून जातं आणि बाकी अतिरिक्त तळलेलं वगैरे साबुदाणा वडे वगैरे काही खायची गरज लागत नाही. तर या नवरात्रीमध्ये मैत्रिणींनो ही रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्र नातेवाईकांना लाईक करायला सांगा आणि हो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.